Audio Jungle.
अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times twenty four live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, साहेब,आम्हांला पण परिवार आहे, पोलीस पत्नींची करुण हाक. घरातील सण उत्सव कार्यक्रम लग्नात पोलीस व्यस्त मात्र बंदोबस्तात. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. सकाळपासून रात्री उशिरापर्यंत किंवा कामकाज संपेपर्यंत कर्तव्यावर लक्ष ठेवून असणारा आणि घरामध्ये आवश्यक असून सुद्धा घरातच उपेक्षित असणारा कोणी असेल तर तो म्हणजे पोलीस. लहान मुले पाहुणेच काय तर खुद्द बायकोसुद्धा वैतागून त्यांना घरातील कार्यक्रमातून कायमचीच हद्दपार करून टाकल्याचं चित्र समोर येऊ पाहत आहे. नोकरी लागण्यासाठी त्यांना पळापळ व वनवन करावी लागते. नोकरी लागली म्हणून कर्तव्यावर लक्ष केंद्रित करावे लागते. मात्र लग्न झाल्यानंतर ज्यासाठी नोकरी पत्करली तो हेतू बाजूला जातो व फक्त कर्तव्यच दिसू लागते. पोलीस बंधूंची याबाबत तक्रार तर नाहीच, परंतु त्यांच्या पत्नींचीही त्याबद्दल तक्रार नाही. फक्त त्यांचे एक मागणं आहे, ते म्हणजे बंदोबस्त असताना पोलिसाला सुद्धा सण, वार, उत्सव किंवा घरगुती कार्यक्रम असतात, त्यासाठी हक्काची त्यांना सुट्टी मिळू द्या. सर्व पोलीस बंधू आपल्या कामाचा ताण तणाव आपल्या हृदयातच साठवतात. तर ह्या सर्व पोलीस कर्मचारी, अधिकारी या सर्वांच्या पत्नी नवऱ्यांना समजून घेऊन घर, पाहुण्यांचा पाहुणचार तसेच मुलांचा अभ्यास यात कुठेच मागे नसल्याचं दाखवून देतात. अशाच आशयाचं मागणं shrigonda पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल गुलाबराव मोरे दादा यांच्या धर्मपत्नी सौभाग्यवती शिवकन्या गुलाबराव मोरे यांनी Daksh Times twenty four लाईव्हच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाकडे केले आहे.
कोणत्याही सणवाराला माझे मिस्टर माझ्यासोबत नसतात. अं, तसं पाहायला गेलं तर त्यांचा म्हणजे मला खूप अभिमान वाटतो की ते नाही का त्यांचे कर्तव्य व्यवस्थित त्यांच्या पद्धतीने पार पाडतात. पण अं, सण आणि कोणता कार्यक्रम कधीही ते फॅमिलीसोबत नसतात, कधीच. म्हणजे त्या गोष्टीचं खूप खंत वाटते मला की फॅमिलीसोबत नसतात तो. हो, आम्ही गणपती बसवतो आणि यांना वेळ नसतो, त्या कारणामुळं आम्ही आमचं स्वतः आम्ही आमचं विसर्जन करतो. आम्ही आमची फॅमिली त्या एक कोणत्याही कार्यक्रमाला आमच्यासोबत नसतात. गणपतीच्या आरतीला सुद्धा ही आमच्यासोबत नसतात, त्यांना वेळच नसतो. नाही, सहकुटुंब जाताच येत नाही. नेहमी मलाच ॲडजस्ट करावं लागतं, नेहमी मा प्रत्येक कार्यक्रमाला मलाच जावं लागतं. नेहमीच खंत राहते की मग सर्व बाकीचे सगळं सर्व परिवार सह फॅमिली जातात येतात, पण पोलिसांची फॅमिली कधीही सोबत नसते. आणि या गोष्टीचं खूप म्हणजे खूप वाईट वाटतं आम्हाला की आम्ही आमच्या मिस्टरांसोबत किंवा आमच्या धन्यासोबत कधीही आम्ही आमचा कोणताही सणवार किंवा आमचं कार्य साजरी करू शकत नाही. आई वडील एवढं समजून सांगतात की त्यांचं कर्तव्य आहे, त्यांची जबाबदारी आहे, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने पार पाडतात, त्यामुळं आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे असं सांगतात ते. साहेबांबद्दल काय तक्रार तक्रार राहणार? वेळ भेटत नाही आहे साहेबांचा, एवढीच तक्रार आहे, दुसरी काय तक्रार राहणार? त्यांचा वेळ हवा आहे. शासनाला एवढंच म्हणजे सांगते की देशसेवा करतात किंवा त्यांचं त्यांचं कर्तव्य पार पाडतात, त्याच्यात मला काही खंत नाही असं मला वाटतं. ब प्रत्येक पोलिसांच्या बायकांना वाटतं किंवा फॅमिलींना वाटतं, पण त्यांनी तेवढं सगळं करूनही माझी शासनाला अशी विनंती आहे की त्यांनी त्यांचा थोडाफार का वेळ होईना वेळ आमच्यासाठी द्यावा किंवा त्यासाठी थोडे प्रयत्न करावा अशी माझी शासनाला विनंती. कालच यांचे सहकारी मिस्टर ज्ञानेश्वर मोरे दादा हे हृदयविकाराच्या झटक्याने मयत झाले. तर हे जर शास शासकीय नोकरीला जर नसते तर या क एवढ्या कमी वयात ते कधी एवढं लवकर त्यांना झटका आला नसता किंवा एवढं लवकर ते मयत झाले नसते. याचं कारण असं की शासकीय नोकरी म्हणजे ह्या पोलीस कर्मचाऱ्यांना खूप ताणतणाव असतो आणि हा ताणतणाव कमी व्हावा यासाठी मी शासनाला खूप विनंती करते. त्यांना मी माझ्यातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली वाहते.
छोट्या मोठ्या सभा, पुढाऱ्यांचे दौरे आदी, त्याचबरोबर सण उत्सवाचे बंदोबस्तांचे कर्तव्य पोलिसांना निर्विघ्नपणे पार पाडावे लागतात. तर गणपती बसविण्यापासून विसर्जन करण्यापर्यंतचे कार्य महिलांना किंवा मुलांनाच करावे लागतात. विसर्जन वेळी जेव्हा एखादे संपूर्ण कुटुंब गणेशास विसर्जनाला घेऊन येतात तेव्हा मात्र अशा पोलीस परिवारांच्या डोळ्यात पाणी तरळते. बंदोबस्त, कामाचा ताण यामुळे आतापर्यंत अनेक पोलिसांना आपला जीव गमवावा लागला आहे. अनेकांना हृदयविकाराचा झटका आल्यानं कुटुंब उघडे पडले आहे. पोलिसांच्या कुटुंबाच्या हे डोळ्यातलं पाणी व त्यांची व्यथा पोलीस प्रशासनात दिसेल व त्याची योग्य नोंद घेऊन समाजाबरोबर घरातही पोलीस ताट मानाने मिरवू शकेल इतकीच माफक अपेक्षा व्यक्त करत आहेत. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.